मांत्रिक बोलवा. मग बोलवला मांत्रिक. ओम भीम क्लीम चून हा, ओम भीम क्लीम चाचू हा, ओम भट स्वाहा. मांत्रिक मी नाही बाया. एवढी सुंदर जत्रा असती आणि त्या जत्रेत एका म्हाताऱ्यानं, एका आजोबांनी त्याच्या नातवाला नेलं. आता बोट धरून नातू फिरायला लागला त्या जत्रा. तर लहान लहान पोरं यांना हौस असते आणि बोटाला धरून ते आजोबा सांगतात, ए बाळा चल चल माझ्यासोबत चल, हे बघ बाळा, तर जत्रेत मिशनी असतात, बरेच प्रकार बघाय असतात. <laughs> त्या आजोबांनी नातवाच्या बोटाला धरलं आणि सांगितलं, बाळा हे बघ, हे असं असतं, ते तसं असतं, हे खाली आलं की परत वर जातं, वरून खाली येतं, पण रिटर्न गोल येडा मारून तिथं पोचतं. बघ बाळा हे असं असतं. असं तुमचं आजोबा समजून सांगतात का तुम्हाला? आ बघा, म्हणजे एवढं ते बारकी बारकी पोरांना समजून सांगायला तर लय प्रश्न विचारते ती. त्या आजोबाला येडं केलं त्या पोरानं, नातवानं, हे विचार ते विचार, सगळी जत्रा आजोबांनी फिरून दाखवली पोराला. आता जत्रा काय बारकी वय, सगळी जत्रा त्या फिरून दाखवली नातवाला. आणि आता सगळी जत्रा फिरून झाली, घरी जायचा टाइम झाला. घरी जायच्या वेळेला ते आजोबा म्हणतात, बाळा ए तुला काही घेऊन देऊ का रं? पण ते नातू आजोबाच्या पुढचं होतं. ते म्हणलं, बाबा मी लई खेळत नाही हो, मला मोबाईल असला की बास होतोय. काय झालं, मागची जी खेळणी नेली होती बाबा ती अजून तशीच मम्मीने पेटीत ठेवली ती, त्याच्यामुळं कशाला खर्च बिनकामाचा. पण आजोबा म्हणले, बाळा किती जरी पेटीत ठेवली तरी आता जर मी तुला खेळणं नेलं नाही तर तुझी मम्मी म्हणल की म्हाताऱ्यानं नेलं आणि काहीच आणलं नाही म्हणून, काहीतरी घेच. म्हणून काय केलं हो आजोबांनी, नातवाला उचललं आणि एका खेळण्याच्या दुकानापाशी नेलं. खेळण्याचं दुकान आहे आणि खेळण्याच्या दुकानापाशी नातू टुकूमुकू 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 बघायला लागलं. आता अनेक वस्तू होत्या त्या जत्रेत, त्या खेळण्यांत इतके प्रकार, काय सांगू तुम्हाला, एवढं प्रकार त्या खेळण्यांचं, प्रचंड खेळणी होती. आणि त्या खेळण्याकडं, अनेक खेळण्याकडं त्याचं लक्ष जात होतं.
आणि अनेक प्रकारच्या खेळण्यांमधून एका कोपऱ्यात साप पडलेला नातवानं बघितला. काय बघितला? साप बघितला. साप बघितल्याबरोबर नातू म्हणला, बाबा तका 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 तका, तो मला साप पाहिजे. काय पाहिजे? तो मला साप पाहिजे बाबा. ऐका ना बाबा, मला तो साप घेऊन द्या ना. कुठे आहे रे? तका तका त खोटाय रे, नकली आहे. नाही नाही बाबा, तो मला सापच पाहिजे, मला खेळायचं त्याच्यासोबत, मला तो साप पाहिजे. अरे नको, दुसरं घे काहीतरी. नाही नाही नाही, अजिबात चालणार नाही, मला तो सापच पाहिजे, मला सापासोबतच खेळायचे. तर काय सांगू महाराज, नातवाच्या हट्टापायी आजोबांनी काय केलं, दिला ना साप घेऊन. आणि आजोबाच्या अगोदरी नातू घरी आला. का? तू म्हणे आजीची गंमत करतो. आता 70-72 वर्षाची जखड म्हातारी घरी झोपलेली. हा नातू गेला आणि म्हातारीच्या छातीवर असा आडवा साप टाकला. आणि जसा साप टाकला तसं हसलं जरा, आता खरी मजा आहे नातू थांबतोय वारं ते इथं. ते गेलं खेळाय निघून. आणि म्हातारीला माहिती आहे का, एक स्पेशल रूम होती. त्या स्पेशल रूममध्ये म्हातारी आपली कुडकुड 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 करत बिचारी झोपली होती. कुडकुड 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 कुड, थंडीनं गारटली असल, ती झोपली होती. तिला एक स्पेशल रूम आणि ती झोपली. नातू गेला आणि बुडीच्या छातीवरचा साप टाकला. नातू निघून गेला खेळायला. तेवढ्यात म्हातारीचा चहाचा टाइम झाला आणि म्हातारी चहा घेऊन, आता म्हातारीचा आज काय तिला उठायचं भान नव्हतं, मोठा लोडणा गळ्यात पडलेला, इकडं तिला भान नाही. तेवढ्यात मग आता आज म्हातारी येईना चहा प्यायला म्हणून सुनबाईनं कबशी हातात घेतली आणि चहा घेऊन निघाली. आणि सुनबाई कशी निघाली माहिती आहे का? काय म्हणती कळत बी नाही, पण ती गाणी म्हणत सुनबाई निघाली चहा घेऊन. आणि ऐका ना, जशी सुनबाई चहा घेऊन निघाली तशी गेली त्या स्पेशल रूम मध्ये. कबशी एका बाजूला आणि ती एका बाजूला. बापरे, साप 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 म्हणून आरडाओरड केली. अरे अख्खी गल्ली बोळ झाली, प्रचंड गर्दी झाली त्यांच्या घरासमोर. आणि तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक गावात देवानं ना 2, 4, 5 माणसं अशी जन्माला घातलीत की ते पट्टीतले साप मारण्यासाठी म्हणून प्रसिद्ध आहेत. आमच्या गावात आहे बाबा 2-4, तुमच्या बोबडी वस्तीमध्ये सुद्धा असतील का होय? हे ना ओरिजिनल साप मारणारे.
कसले ओरिजिनल. सगळे सगळे हजर झाले. कुणी तलवार काढ, कुणी भाला काढ, सगळेच तिथं आले ना. प्रचंड गर्दी. सुनबाई म्हणे, काका का हो तुम्ही तर कुठलेही साप मारता ना, मग मारा ना लवकर साप. काका माझ्या सासूच्या छातीवर साप आहे हो, मरेल आमची सासू, मारा ना लवकर हा साप. ते काका म्हणतंय, पोरी साप आणि मी एका रठ्ठ्यात मारतोय, पण तुमची बुडी नाही वाचत, कारण त्या बुडीच्या छातीवर साप आहे, तिथं मारूच कसा. थाप देत राहा महाराज, तिथं मारूच कसा, जर मारलं तर म्हातारी बी गायब होईल. त्यामुळे जरा आम्हाला विचार करू द्या. ते काकाचं काय डोकं चालं ना, त्याचं लांबून पाहतंय आणि म्हणतंय, पोरी सगळं जाऊ दे, पण हे ओरिजिनल जनावर आहे, हे आपल्या बच्चं काम नाही, तुम्ही एखादा बिनवाला बोलवा. त्यानं नगिना काय काय महाराज त्या पिक्चरची नावं, हिना काय, मेरा दूध का कर्ज काय, सगळी सगळी गाणी वाजवली. कशाने उतरेन व साप? त्याचा घसा वसला, अरे घसा खाल्ला झाला, साप जाग चालला नाही. तसा तीन तीनदा पाणी प्यायचा तरी साप जाग चालला नाही. आणि ज्या वेळेला माणसाचं प्रयत्न संपतात ना, त्यावेळेला एक शब्द बाहेर येतो, त्याचं नाव आहे जनावर ओरिजिनल आहे, आपल्या बच्चं काम नाही. तुम्ही एखादा मांत्रिक बोलवा. मग बोलवला मांत्रिक. ओम भीम क्लीम चून हा, ओम भीम क्लीम चाचू हा, ओम भड स्वाहा. मांत्रिक मी नाही बाया. काय झालं, मांत्रिकनं चालू केलं त्याचं ते काय ते मंत्र, सगळ्या त्याच्या पोत्या सरल्या, त्याचं सगळं ग्रंथ समाप्त झालं. ऐका की सगळं समाप्त झालं, पण ते जागचं हल्लं नाही जनावर ते. तो मांत्रिक काय म्हणतोय माहितीये का, आयुष्य चाललं गड्या राजा माझं, पण एवढं ओरिजिनल जनावर नाही पाहिलं मी माझ्या आयुष्यात. आणि तेवढ्यात काठी टेकत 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 जत्रेला गेलेलं म्हातारं घरी आलं आणि त्यानं ती दारात गर्दी बघितली. शांताराम काय झालं रे आपल्या घरी? बाबा मोठा साप आहे. मग मारला नाही? बाबा अहो चांगले चांगले हजर आहेत, पट्टीतले साप मारणारे प्रसिद्ध असणारे तर हजर आहेत, पण एकाची हिंमत होत नाही. बरं बरं बरं, कुठं आहे?
म्हातारीच्या छातीवर आहे. असं वय? साप म्हणता बरोबर म्हाताऱ्याला कळलं नातवाचा पराक्रम आहे. म्हातारा म्हणलं तुम्ही सारखा बाजूला, मी काम करतो बरोबर, आज मी मेलो तरी चालल, पण आपण म्हातारीला वाचल्याशिवाय राहत नाही. सारखा सारखा बाजूला. तिथली माणसं म्हणली बाबा तुम्ही म्हातारा आहात, अहो चांगले चांगले गारच झाले बाबा. नाही नाही तुम्ही सारखा बाजूला. ते म्हातारं वाट काढत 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 म्हातारीच्या जवळ गेलं आणि म्हातारीच्या छातीवरचा साप उचलला आणि साप उचलून सगळ्यांना दाखवत सांगतोय, अरे हा खोटा आहे. आता ऐका, मगाच पासून ज्या सापाला तुम्ही आम्ही घाबरत होतो ना, त्या सापाचं नाव आहे विकारी प्रपंच. आणि जी घाबरणारी जी टोळी आहे ते तुमच्या आणि माझ्यासारखे एक सामान्य जीव आहेत बाबा. आणि ज्याच्यावरती साप पडलेला आहे आणि ज्याला भान आहे हा खोटा आहे. असा त्या म्हातारीसारखा एखादा नित्य शुद्ध असंग निर्विकारी परमात्मा स्वरूप आत्माराम स्थितीमध्ये राहणारा महात्मा सापाच्या धाकात राहत नाही. पण धाकात असलेली टोळी तुमच्या आणि माझ्यासारख्या जीवाला जागृत करण्याकरिता, खोट्या लोकांपासून वाचवण्याकरिता तुकोबारायाले हातात साप घेतला आणि काय म्हटलं, लटिके ते फेडा तुका म्हणे जाय पिडा. लटिके ते फेडा म्हणजे खोट अंतकरणातून काढून टाका आणि खऱ्यापर्यंत पोहोचा.